खरं तर एक किस्सा सांगतो. अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून. आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्त्वाची तुला सांगतो. म्हटलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो. डॉक्टर, आज आर आर आबांची जयंती. मी मनापासून आपल्या सर्वांना आबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज जन्माष्टमी सुद्धा या दिवसाच्या, पवित्र दिवसाच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. हे जर व्यासपीठ आपण सर्वांनी बघितलं तर अनेक दिग्गज नेते या व्यासपीठावर आहेत. क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर अनेक राजकारणातले मोठे मोठे खेळाडू या व्यासपीठावर बसलेले आहेत. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झालं आणि बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर दादा यॉर्कर टाकणारे आहेत, फास्ट बॉलर आहेत. त्यांच्या स्पीडचं काही प्रमाणात बॅट्समनला भीती वाटते. चंद्रकांत दादा इथं आहेत, कधी बॅटिंग करतात, कधी बॉलिंग करतात, पण मीडियम पेस बॉलर आहेत, पण बॉलिंग पण चांगली टाकत असतात. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं, कधी ऑफ स्पिन टाकतात, कधी लेग स्पिन टाकतात, कधी गुगली टाकतात आणि कधी कधी बॉल हातातच असतो, पण आम्हाला बॅट्समनला असं वाटतं की बॉलिंगसुद्धा तिथं टाकली. अतिशय दिग्गज असे नेते या व्यासपीठावर आहे आणि या व्यासपीठावर आमच्यासारखे नवखे खेळाडू, वयाली कमी, बॅट हातात, एवढे मोठे खेळाडू आपल्याला बॉलिंग टाकतायत. जमेल तसं बॉल मारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर या पवित्र भूमीने अनेक मोठे नेते या देशाला आणि राज्याला दिले. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब, लोकशाही अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंहजी नाना पाटील, कैलासवासी राजाराम बापू, कैलासवासी नागनाथ अण्णा नायकवडी, कैलासवासी वसंतदादा पाटील, कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब, कैलासवासी RR आबा, त्याच्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये Maharashtra मध्ये या परिसराचं नाव ज्यांनी पुढं नेलं आणि मनापासून या जिल्ह्यासाठी आणि Maharashtra साठी प्रयत्न करतात असे जयंत पाटील साहेब, त्याच्याचबरोबर या परिसरामध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र होतं, जे या परिसरामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांच्या भवितव्यासाठी काम करायचे असे आपल्या सर्वांचेच लाडके ND Patil साहेब. आपण तसं बघितलं तर या ज्या सर्व संस्था आहेत या संस्था अतिशय महत्त्वाच्या संस्था आहेत. आपण जर बघितलं तर महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांनी प्रयत्न केले, लढा लढला म्हणून बहुजन समाजातल्या मुलामुलींना शिकता आलं आणि त्यांचाच वारसा, विचाराचा वारसा जर कोणी पुढे नेला असेल तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो नेला आणि नंतरच्या काळामध्ये ND Patil साहेब असतील, त्याच्याचबरोबर आमच्या माई असतील, यांनी तो विचाराचा वारसा हा पुढे नेला. ह्या ज्या संस्था आहेत, ND मामा नेहमी म्हणायचे की ह्या ज्या संस्था आहेत फक्त संस्था नसून हा एक विचार आहे आणि हा विचार जपण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची, तेच कार्य हे सर्व दिग्गज नेते आपण सर्वजण या ठिकाणी करत आहात. ND Patil साहेबांबद्दल बोलायचं झालं तर अतिशय कष्ट करणारं व्यक्तिमत्व. कर्मवीर भाऊरावांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवावं शिका या योजनेच्या अंतर्गत त्यांचं शिक्षण झालं आणि त्यानंतर त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून, त्याच्यानंतर मॅनेजिंग काउन्सिलचा मेंबर म्हणून खूप चांगलं काम केलं. रयतमध्ये काम करत असताना स्वतः विविध शाळेमध्ये ते जायचे, शाळा कशी आहे, काय अडचण आहे हे समजून घ्यायचे आणि त्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याच्याचबरोबर आपल्या माईंच्याबद्दल बोलायचं झालं, ज्या पद्धतीने महात्मा फुलेंना जर पाठीमागे ताकद जर कुणी दिली असेल तर क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंनी दिली. त्याच्याचबरोबर कर्मवीर भाऊराव अण्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर लक्ष्मीबाईंनी त्यांना ताकद दिली. त्यांचाच वारसा, विचाराचा वारसा पुढे घेऊन जात असताना आमच्या माईंनी ND Patil साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून राजकारण, समाजकारण, शैक्षणिक संस्थेमध्ये खूप असे मोलाचं काम तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अभिमान हा आम्हा सर्वांना आहे. ND Patil साहेबांच्या राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे. कदाचित 18 वर्ष ते आमदार होते, मंत्री होते, त्याच्याचबरोबर शेकाप या पक्षाचे प्रमुख नेते होते आणि जेव्हा केव्हा आमदार असायचं त्यांचं भाषण जेव्हा विधिमंडळामध्ये व्हायचं तेव्हा सर्व पत्रकार, नेते, मंत्री हे सर्व आवर्जून ते भाषण ऐकण्यासाठी तिथे येत होते. कारण त्यांच्या भाषणामध्ये फक्त बोलायचं म्हणून काही मुद्दे नव्हते, त्यांच्या भाषणामध्ये अभ्यासू मुद्दे असायचे आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास हा झाला असता. जेव्हा केव्हा आम्ही त्यांना भेटलोय तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक नेहमी नेहमी बघितलेलं आहे. आणि असं म्हणलं जातं की त्यांच्या हातामध्ये एकदा एक पुस्तक आलं, सकाळी जर पुस्तक सुरू केलं तर संध्याकाळपर्यंत ते पुस्तक संपून जायचं, एवढं त्यांना वाचण्याची आवड होती. आदरणीय पवार साहेबांनी, ND Patil साहेबांनी एकत्रित काम केलंय. कदाचित माईच योग्य पद्धतीने सांगू शकतील, पण जेव्हा केव्हा राजकीय दृष्टिकोनातून ND Patil साहेब बोलायचे तेव्हा बहुतांश वेळेस पवार साहेबांबद्दल त्यांनी टीकाच केली असावी, पण ती टीका करत असताना ती सकारात्मक टीका असायची. आजच्या काळासारखी खालच्या लेवलला जाऊन टीका कुणी तिथं करत नव्हतं. आणि मग ते टीका करायचे, पण जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, ते दोघं एकत्रित यायचे. नेहमी ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहोत आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो, असं ND Patil साहेब तिथं म्हणायचे. खरं तर एक किस्सा सांगतो. अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं. अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं, चांगलं भाषण झालं. मग मला दादांचा फोन आला, अजित दादांचा फोन आला. त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून. आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्त्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत. अर्थमंत्री आहेत, कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती.
स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर्स, सत्यम पेरिविंकल घेऊन आले NA plots, PMRDA मंजुरीसह स्वतंत्र 7/12 दस्त, कलेक्टर NA order, 30 फूट कॉन्क्रीट रस्ता, भिंतीसह प्रवेशद्वार, सर्व शासकीय बँकांकडून कर्ज सुविधा. पत्ता पेठ कुंजीरवाडी, थेऊरफाटा रोड, पेठगाव, Pune. प्लॉट्स मर्यादित, बुकिंग करा.